शेतकरी मित्रांनो, आपण जिब्रेलिक ॲसिड, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये आपण GA म्हणतो, याचा आपल्या ऊसाच्या शेतापणे आपण नेहमी वापर करत असतो. पण वापर करत असताना आपल्याला एक प्रश्न जरूर पडतो की जिब्रेलिक ॲसिडचं किती ग्रॅम प्रमाण घ्यावं जेणेकरून ते फवारल्यानंतर ऊसाचं पान ते व्यवस्थितरित्या शोषून घेईल. कारण आपण बघतो की कमीत कमी ग्रॅम जरी प्रमाण घेऊन आपण फवारणी केली तरी आपल्याला त्याच्यातून चांगला रिझल्ट आलेला असतो. मग अजून जास्त ग्रॅम घेऊन जर फवारणी केली तर अजून किती चांगला रिझल्ट मिळेल. इथे शेतकरी मित्र चूक करतात आणि GAचा ओव्हरडोस करून फवारणी करतात आणि त्याच्यामुळे ऊसाचं पान ते काय व्यवस्थितरित्या शोषून घेत नाही, त्याचा आपल्या पिकांवरती ते उलटा असर झालेला बघतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं तुम्हाला मित्रांनो की GAचं कधीच 1 ग्रॅम 2 ग्रॅम असं प्रमाण घ्यायचं नसतं, तर त्याचं प्रमाण हे PPMनुसार घ्यायचं असतं. कारण ऊसाचं पान हे 20 PPMपर्यंत जिब्रेलिक ॲसिड चांगलं शोषून घेतं. मग ॲक्च्युली हे PPM काय आहे आणि ते कसं काढायचं हेही व्हिडिओत पुढं आपण बघणारच आहोत. त्याचबरोबर जे sumitomo chemical इंडियाचं जे प्रोडक्ट आहे Hoshi नावाने येतं, त्याच्यात पण जिब्रेलिक ॲसिड असतं. त्याच्यात त्यांनी प्रमाण दिलेलं आहे 0.001%, म्हणजे ते नेमकं किती PPM आहे तेही आपण पुढे बघणार आहोत. त्याचबरोबर GAचं कार्य काय, जे आपण कोणकोणत्या औषधांसोबत मिक्स करून फवारणी करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, यातल्या काही गोष्टी तुम्हाला माहीत असतील, काही गोष्टी तुम्हाला माहीत नसतील, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताच व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही, तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थितरित्या समजून जाईल. जिब्रेलिक ॲसिडमध्ये जिब्रेलाइन हा घटक असतो. जिब्रेलाइन हे एक हार्मोन्स आहे. वनस्पतीमध्ये विविध प्रकारचे हार्मोन्स असतात. Auxin, gibberellins, cytokinins, ethylene, abscisic या सगळ्या हार्मोन्सचे हे कार्य वेगवेगळे असते. यातीलच हे जिब्रेलाइन हे एक हार्मोन्स आहे. याचं काम असतं पिकांची उंची वाढवणे. ऊसामध्ये जिब्रेलिक ॲसिड कांडींमधील अंतर वाढवण्याचं काम करतं, म्हणजेच इंटरनोट वाढवण्याचं काम करतं. तसेच पानांमधील लांबी वाढवण्याचं पण काम करतं. तसेच द्राक्ष पिकांमध्ये फळांचा आकार वाढवण्याचं पण काम करतं. तसेच जिब्रेलिक ॲसिड बीज प्रक्रिया करण्यासाठी पण वापरतात, त्याच्यामुळे कोंब लवकर फुटतो. जे सुप्त अवस्थामध्ये बी पडलेलं असतं त्याला जर GAची बीज प्रक्रिया केली तर ते लवकर जर्मिनेशन होतं, त्याच्यामुळे कोंब लवकर उगून येतात. जिब्रेलिक ॲसिड वांगे, टोमॅटो, मिरची अशी जी पिके आहेत त्यात शक्यतो वापरू नये, कारण GAचं काम हे हाईट वाढवण्याचं असतं. अशा पिकांना जर GAचा प्रयोग केला तर ते पिकं सगळी ताकद उंची वाढवायला लावतात, त्याच्यामुळे पिकाला फळे आणि फुले कमी येतात. त्याचा फायदा होण्याऐवजी नुकसानच होते, कारण आपल्याला उत्पादन हे फळांचं घ्यायचं असतं. आता ऊसासारख्या पिकात GAचा फायदा होतो, कारण आपल्याला उत्पादनच ऊसाच्या कांड्यांचं घ्यायचं असतं, त्यामुळे त्याची लांबी वाढली तर उत्पादन पण वाढणार आहे. तर ही झाली जिब्रेलिक ॲसिडची कार्ये. आता आपण जिब्रेलिक ॲसिड कोणत्या कोणत्या औषधात मिक्स करून वापरू शकतो ते बघूया.
GA कोणत्याही केमिकलसोबत रिॲक्ट करत नाही, त्यामुळे GA कोणत्याही टॉनिक किंवा कीटकनाशकसोबत आपण योग्य प्रमाणात मिक्स करून वापरू शकतो. तसेच NPK fertiliser जसे 19-19, 12-61 अशा कोणत्याही खतात मिक्स करून आपण जिब्रेलिक ॲसिड वापरू शकतो. त्याच्यामुळे पीक दुप्पट वेगाने वाढते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे GA हे टॉनिक नाही. बरेच लोक GAला टॉनिक म्हणतात. दोन्ही प्लांट ग्रोथचेच काम करतात, पण टॉनिक पिकांना शक्ती प्रदान करते आणि GA पिकांना कमांड द्यायचं काम करते. हे टॉनिक आणि GAमधला हा महत्त्वाचा डिफरन्स आहे. जिब्रेलिक ॲसिड हे पाण्यात मिक्स होत नाही, ते आधी ॲसिटोन किंवा अल्कोहोलमध्ये मिक्स करावे लागते आणि मगच ते पाण्यात मिक्स करायचे असते. आता PPM काय आहे आणि ते कसे काढायचे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण बघू. मित्रांनो, PPM म्हणजे पार्ट्स पर मिलियन, म्हणजे 10 लाखाचा एक भाग म्हणजे PPM. तर PPM काढण्याचं सूत्र असं आहे की PPM is equal to mass solute, हे मिलीग्राममध्ये घ्यायचे, ध्यानात ठेवा, मिलीग्रॅममध्ये, डिवायडेड बाय व्हॉल्यूम. आता प्रश्न असा पडतो की 4 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड जर आपण 200 लिटरमध्ये घेतलं तर ते किती PPM प्रमाण होईल? तर चला आपण बघूया. आपल्याला जिब्रेलिक ॲसिड 4 ग्रॅम दिलेले आहे, म्हणजेच मास सोल्यूट आपल्याला 4 ग्रॅम दिलेलं आहे, पण आपल्याला सूत्रानुसार ग्रॅमचं हे मिलीग्रॅममध्ये करावं लागेल. आपल्याला माहिती आहे 1 ग्रॅम म्हणजेच 1000 मिलीग्रॅम असतं, म्हणून 4 गुणिले 1000 करावं लागेल, म्हणजे 4000 मिलीग्रॅम झालं आणि व्हॉल्यूम आपल्याला 200 लिटर दिलेलं आहे. आता हे आपण सूत्रात टाकून घेऊ. PPM is equal to 4000 divided by 200, म्हणजे ज्याचा भागाकार केल्यानंतर आपल्याला याचं उत्तर हे 20 येईल, म्हणजेच हे 20 PPM झालं. मित्रांनो, सुमिटोमोने होशीमध्ये जिब्रेलिक ॲसिडचं प्रमाण हे 0.001% दिले, म्हणजेच ते किती PPM आहे? कारण आपल्याला माहिती आहे PPM म्हणजे पार्ट्स पर मिलियन, पण इथे त्यांनी प्रमाण हे टक्केमध्ये दिले, म्हणजेच ते प्रमाण हे त्यांनी पार्ट्स पर 100मध्ये दिलेले आहे. पर 100 म्हणजे डिवायडेड बाय 100, म्हणजेच हे आलेलं उत्तर हे पार्ट्स पर 100मध्ये आले. यालाच गुणिले 10 लाख केलं की झालं PPM, म्हणजेच ते 10 PPM झालं. मित्रांनो, कंपनीने मुद्दाम अशी व्हॅल्यू दिली आहे पार्ट्स पर 100मध्ये, जेणेकरून कोणाला कळू नये, कारण बघायला गेलं तर यात फक्त 10 PPM gibberellic acid आहे, त्याची किंमत 300 ते 350 रुपये इतकी आहे. आता 1 ग्रॅम GA घेऊन जरी 100 लिटरमध्ये मिक्स केले तरी 10 PPM एवढी व्हॅल्यू बनते. आणि 1 ग्रॅम GAची किंमत किती आहे? 50 ते 60 रुपये. मग 50-60 कुठं आणि 300 रुपये कुठे? मित्रांनो, याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आपण जर उत्सुक असाल तर खाली कमेंट करून जरूर कळवा. असो, आपल्याला कोणत्याही कंपनीला नावे ठेवायची नाहीत. आमचं काम आहे शेतकऱ्यांना क्वालिटी माहिती देणं. मित्रांनो, असे व्हिडिओ बनवायला बराच अभ्यास करावा लागतो, तेव्हा ती माहिती आपल्यापर्यंत सोप्या पद्धतीने येते. व्हिडिओ आवडल्यास किमान लाईक आणि कमेंट करून सांगत चला. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.